नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर मग आपण आज बनवूया लहान मुलांच्या डब्यासाठी झटपट पाच मिनिटात तयार होणारी भाजी.
हलवू नको मोबाईल.
बटाटे घ्या आधी, ते सा त्याचे पूर्ण साल काढून घ्या. साल काढून झाल्याच्या नंतर पूर्ण बटाट्यांचे साल काढून ते एक पाण्याने धुवून घ्या
कर बंद. कर.
आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करून घ्या. मुलांना खूप आवडतात हा पदार्थ आणि डब्यासाठी घरी खाण्यासाठी पाच मिनिटात झटपट तयार होतो.
चालूच राहू दे माय करा.
काप करून घेतल्यानंतर
तिथंच ऑफ करा.
जास्त जाड नाही करायचे आणि जास्त बारीक नाही करायचे, काप पातळ पण नाही करायचे, व्यवस्थित करून घ्यायचे.
आधी केलं का?
त्यानंतर कढईत तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की
अजून पावणे आठच वाजले वाटतं आत्ताशी.
त्यात मोहरी टाकून जिरे टाकायचे आणि त्यांनी चांगली तडतड केली की त्यात हळद, हिंग, लाल तिखट आणि थोडासा आलं लसूण मसाला टाकायचा. मसाला टाकल्यावर एकच मिनटं परतून द्यायचा आणि त्यात हे काप टाकून घ्यायचे आणि पूर्ण मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्याच्या नंतर त्यात मीठ टाकायचं आणि थोडा वेळ मीठ मिक्स करून वाफळायला सोडून द्यायचं झाकण ठेवून.
व्यवस्थितरित्या मिक्स करून त्यावर एक दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं फक्त. दोन तीन मिनटानंतर ही आपली भाजी डब्यासाठी रेडी होते. मुलांना हवी असेल, आवडत असेल तर त्यावर कोथिंबीर टाकायची, नसेल आवडत तर नाही टाकायची. झाली आपली भाजी तयार. डब्यासाठी मुलं खूप आवडीने खातात.